नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिनाक्षीताई. आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकामधील एक नवीन चित्र पाहणार आहोत. त्या चित्राचं आज आपण वाचन करणार आहोत. नाव आहे जत्रा. काय आहे? जत्रा. आपण सुरुवातीला सूचना वाचूयात. चित्र बघ, चित्रात काय काय दिसते ते सांग. आपल्याला काय करायचंय? चित्र बघायचं आहे आणि या चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसतंय ते सांगायचं आहे. आता तुम्ही हे चित्र नीट निरीक्षण करून पाहायचं आहे. या चित्रामध्ये तुम्हाला अनेक गोष्टी दिसणार आहेत. दुकानं आहेत, माणसं आहेत आणि या चित्राच्या नावावरूनच हे चित्र कशाचं आहे हे तुम्हाला कळलेलं असेलच. या चित्रामधील वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही पाहत आहात. तुम्हाला काय काय दिसतंय, काय काय चाललंय ते सुद्धा तुम्ही मनामध्ये बघत असाल आणि मनामध्ये त्याची गोष्टसुद्धा रचत असाल. तर हे चित्र आहे, हे चित्र तुम्ही बारकाईने बघून त्याची एक छोटीशी गोष्ट तयार करायची आहे. जसं की उदाहरण म्हणून आपण एक घेऊया की ही जी मुलगी आहे ती आईला काहीतरी मागत आहे. काय बरं मागत असेल ती? ती काय म्हणते बघा, ती तिच्या आईला म्हणते की आपण या घोड्यांच्या पाळण्यामध्ये बसूयात किंवा मला या घोड्यांच्या पाळण्यामध्ये बसायचं आहे. तर त्याच वेळेला तिची मोठी ताई आहे, तिला फुगा हवा आहे. मग ती आईला म्हणत असेल, आई आई मला फुगा घे. आई तिच्यासाठी फुगा घेते आणि छोटीचा हट्ट आहे की आता आपल्याला पाळण्यात बसायचं आहे. तर याच पद्धतीनं चित्रामध्ये तुम्हाला अनेक लोक दिसत आहेत, प्रत्येक वेगवेगळ्या हालचाली दिसत आहेत. तर त्या तुम्ही बारकाईने पाहायच्या आहेत आणि त्याची एक छोटीशी गोष्ट तयार करायची आहे.